नमस्कार, बीड भूषण लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. मी उत्तम वाळ. बीड जिल्ह्यामध्ये नव्हे, बीड जिल्हा रुग्णालयामध्ये नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्याने खळबळजनक कारभार केलेला आहे. तो कारभार उघडकीस आलेला आहे. नेमकं काय आहे? बीड नगरपालिकेचा स्वच्छता निरीक्षक भागवत जाधव हे जिल्हा रुग्णालयातील पत्र्याचे शेड तोडून भंगार घेऊन जाण्याचा केवल्याने प्रकार त्यांना केलेला आहे. जिल्हा रुग्णालयामध्ये सार्वजनिक बांधकाम यांना वार्षिक भाडे जिल्हा रुग्णालय देत आहे, तर साफसफाई, मेंटेनन्स व सार्वजनिक बांधकाम विभागाचा कर्तव्य आहे. परंतु बीड नगरपालिकेच्या स्वच्छता निरीक्षक भागवत जाधव यांनी मनमानी कारभार करून जिल्हा रुग्णालयातील शेड तोडून भंगार घेऊन गेला आणि 7 कर्मचारी, 1 मुकदम, 1 JCB आणि 2 मोठे टेम्पो 3 दिवस कार्यरत जिल्हा रुग्णालयामध्ये होते. यामागे काय गोडबंगाल आहे हे नेमकं कळालं नाही. तसेच भागवत जाधवनी अजून एक प्रकार केला. जिल्हा रुग्णालयामधील एक वडाचे झाड होते, त्याच झाडाचे मोठमोठे फांद्या विनापरवाना तोडल्यामुळे बीड शहरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट आणि भागवतवर निलंबनाची कारवाई करावी ही बीड शहरामधील नागरिकांना लावून धरलेली आहे. तर नेमकं भागवत जाधव यांच्यावर कारवाई होणार का, कलेक्टर साहेब कारवाई करणार का, हे पाहणं महत्त्वाचं आहे.
ये गाड़ी है क्या? गाड़ी का तो नंबर भी नहीं है. हाँ, नगर परिषद गाड़ी. हाँ, आगे पीछे भी नंबर नहीं है.
नाम है ना नगर परिषद.
हाँ. नहीं, जरूरत नहीं.
देखो माल फोटो लेने हाँ, फोटो लेने की.
JCB से मारेंगे ना. ना ना, लेने का तुम्हारे मोबाइल से ले लो.
तुम लिए ना.
हाँ.